हॅलो, नमस्कार. मी सरिता. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? तर खूप दिवसांनी व्हिडिओ टाकलेला आहे आणि सहज बनवला मी हा व्हिडिओ, कारण खूप कन म्हणजे आता अशात व्हिडिओ पण नाही माझा, दोन तीन महिने झाले व्हिडिओ वगैरे काहीच नाही मोबाईलवरती, मी म्हणजे बनवलेच नाही व्हिडिओ. आणि व्हिडिओ बनवायला म्हणजे मूड पण नाही आणि कंटाळा पण आला होता आणि तसे व्हिडिओ पण नव्हतेच नाही आहे चालत, व्ह्यूज वगैरे काही येत नाही, कोणी लाईक करत नाही, म्हणून मग मी त्याच्यामुळे व्हिडिओ ब टाकणं पण बंद केले. पण मग सहज मी हा व्हिडिओ शूट केला, म्हटलं आता थोडासा एका एक टाकून बघावा म्हणून मी व्हिडिओ टाकला. म्हणजे असं एवढं काही विशेष नाही व्हिडिओमध्ये, पण केला सहज. आणि म्हणजे आता दोन तीन महिने झाल्यावर कसा गॅप पडला आणि मला पण सवय नाही राहिली व्हिडिओ बनवायची आणि सवय पण तुटली आणि लक्षात पण नाही राहिलं कसं बनवायचं काय, त्याच्यामुळे आपला साधा साधाच व्हिडिओ बनवला. तर सकाळचा टाईम होता इथे, सकाळ सकाळी सकाळी कसं मुलं शाळेत गेल्याच्या नंतरचा टाईम आहे आहे हा नंतरचा स्वयं म्हणजे स्वयंपाक वगैरे, कारण आता पेपर चालू आहे तर मुलांना नाश्ताच दिला होता टिफिनमध्ये. आणि त्याच्यानंतर मी इकडे स्वयंपाकाला लागली होती आणि इकडे चहा पण बनवायची होती. तर मग मी दोघांना इथे काळी चहा, आपलं जे नेहमीचं रुटीन माझ्या पहिल्या पण व्हिडिओमध्ये आहे असंच रुटीन आहे, रुटीन काही चेंज झालेलं नाही. आपली सकाळी एक कप काळी चहा पितो आम्ही दोघंजणं, एक एक कप दोघांना मी बनवते, कारण ते मग काळे चहाचं रुटीन नाही बदललं, जे आहे ते आहेच. त्याच त्याच्याविषयी म्हणजे ते न जसं आहे ते तसं कायमच राहील. आणि त्याच्यानंतर मी स्वयंपाक बनवला, एका साईडला गोबीची भाजी पण बनवून घेतली त्यांना टिफिनपुरती. आणि इथे ताक द्यायचं होतं त्यांना प्यायला ना, म्हणजे मुलांना नाश्ता दिला होता करून सकाळी, तर मग थोडासा नाश्ता असं शिल्लक होता तर मग तो दिला त्यांना. आणि त्याच्यासोबत एक ग्लास ताक बनवत होते, दही लावा म्हणजे रो घरचंच दही आहे हे आणि त्याचंच मी ताक बनवत आहे त्यांच्यासाठी. म्हणजे सकाळी एक कप एक ग्लास रोज ताक पितात ते, म्हणजे सवय लागलेली आहे आणि शरीराला पण आपल्याला चांगलं असतं, म्हणून मग मी त्यांच्यासाठी ते ताक बनवून दिला. आणि बाकीचं दही मग म्हणजे मुलं पण आले की ते कधी दही खातात कधी ताक पितात, म्हणून मग बाकीचं ठेवून दिलं. आणि पोहे होते करून ठेवलेले, टिफिनला दिले होते तर तर मग थोडेसे होते ते गरम करून त्यांना दिले. आणि दूध वगैरे तापून ठेवलं, कारण काही डेअरीतून आणलं होतं, काही उकडा उकडा लावलेला आहे रोजचा, तर ते दोन्ही पण तापून ठेवलं. न पहिले एक पातेलं तापवलं आणि दुसरं पण प तापून घेता इथे. आणि एका साईडला भाजी वगैरे झालेली आहे, सगळं आवरलं माझं. आणि हे बघा आता कसं दिवाळीची थोडी थोडी साफसफाई चालू आहे. नवरात्रात केली होती पण मग जास्त नाही केली, आपले डबे वगैरे नाही घासले, कारण खूप पाऊस होता इकडे ह्या साईडला, पैठणला, औरंग औरंगाबादला. तर औरंगाबादला खूप पाऊस पडला. तर मग आणि परत कसं वस्तू काढल्या डब्यातल्या म्हणून स काढले तर सादळत्या, म्हणून मी डबे वगैरे नाही घासले. तर मग आता रोज दोन तीन दोन तीन डबे, म्हणजे एकदाच नाही काढले मी, रोज थोडे थोडे डबे घासणं चालू आहे. कपडे वगैरे धुतले होते पण मग डबे राहिलेले होते, तर मग मी इकडे डबे वगैरे भांडे भरण्या वगैरे काढून घेतल्या थोड्याफार, जास्त नाही, ज्या ज्या रिकाम्या होत्या ना त्याच घेतल्या घासायला. आणि इथे व्यवस्थित घासून स्वच्छ करून पालथ्या घालून ठेवून दिल्या होत्या, कारण संध्याकाळपर्यंत सुकून जातात त्या, कारण ऊन तर येतच नाही इथे घरामध्ये. तर मग काही हवेत फॅनच्या हवेमध्येच सुकायला ठेवावं लागतात. त्याच्यामुळं मग मी सकाळी काम आवरल्याच्या नंतर लगेच एवढं सगळे भांडे घासून घेतले, कारण संध्याकाळपर्यंत सुकून जातील म्हणून. आणि हे बघा सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतला, किचन वटा वगैरे सगळं व्यवस्थित घासून ठेवलं. आणि इकडे लगेच हे आहे, त्याच्यानंतर मुलं शाळेतून येणार होते, तर मग थोडीशी भाजी बनवायची होती. तर इकडे मी दोन कांदे कट करून घेतलेले आहे, चांगले मोठाले, भरपूर असा कांदा घातलेला आहे. आणि टमाट्याची चटणी बनवायची होती, तर मी टमाटे दोनच कापून घेतलेले आहे छोटे छोटे, आणि कांदा जास्त घातलेला आहे त्यामध्ये. आणि आज मी शेंगदाण्याचं कूट घालून टमाट्याची चटणी बनवणार होती. आम म्हणजे मुलांना मलाच खायची होती, आम्हाला तिघांना. तर इथे मस्त अशी तिखट लाल तिखट जाड जाडसर तिखट असतं लसणाचं, ते घातलेलं आहे त्यामध्ये. आणि ते परतू दिलं दोन मिनटं, त्याच्यानंतर टमाट्याची चटणी टाकलेली आहे. आणि छान लागली तशी तर चटणी भरपूर दिवसांनी आज शेंगदाण्याच्या कुटातली टमाट्याची चटणी केली, तर सगळ्यांनी आवडीने खाल्ली आणि टेस्ट पण खूप छान लागली. आणि एका साईडला मी डबे वगैरे जे भांडे घातले होते घासले होते ना, ते मग पालथे घालून ठेवलेले आहे. आणि भाजी होते होईपर्यंत लगेच मुलं आले, तर मग सगळ्यांनी जेवणं वगैरे केले सोबतच. आणि जे काय राह राहिलं होतं ते काम मग मी माझं असं दिवसभर आपलं डे जे डेली रुटीन आहे तेच केलं, कारण आज काही मी जास्त मोठा व्हिडिओ आणि शूट पण नाही केला. आणि म्हणजे कसं आता पहिल्यासारखं सवय पण नाही राहिली आणि कंटाळा पण येतो, व्ह्यूज येत नाही, तर त्याच्यामुळं मग मी आपलं थोडासा करून बघितला हा व्हिडिओ. आणि इकडे संध्याकाळची तयारी चालू होती, मग मी संध्याकाळची व्हिडिओ क्लिप घेतली छोटीशी. तर इकडे बट्ट्या बनवायच्या होत्या भाजून, तर इकडे मी पीठ मळून घेतलं बट्ट्यासाठी. तर बट्ट्या मी बट्ट्यामध्ये मी थोडंसं फक्त रवा घातलेला आहे आणि थोडंसं तेल, जास्त पण तेल नाही, आणि त्याला गोल करून व्यवस्थित मळून घेतलं आणि बट्टी पात्रामध्ये ते भाजून घेतलेलं आहे. आणि हे मोठं बा बट्टी पात्र आहे, त्याला अगोदर ना पाच मिनटं फुल गॅसवर तापून घेतलं. त्याची जाळी अशी छान अशी लालसर झाली, छान गरम तापून तापली ती. आणि ती जाळी छान अशी गरम झालेली आहे. गरम झाली तर त्याच्यानंतर थोडीशी म्हणजे चांगली गरम झाली ना, तर त्याच्यानंतर गॅस कमी करायचा आणि आपण ज्या बट्ट्या बनवल्या आहेत त्या वरतून ठेवून द्यायच्या. तर त्याने अशा आतून फुलून निघतात, छान भाजतात त्याच्यावरती. फक्त फुल गॅस नाही करायचा, आपला मीडियम गॅस ठेवायचा. मग त्याने आतून पण भाजून निघतात, उकडू म्हणजे उकडल्यासारख्या लागतात त्या छान अशा. आणि कमी गॅसवर जर भाजून घेतल्या ना पोट वगैरे काहीच दुखत नाही. हे बघा एक साईड भाजलेली आहे, तर मी त्या उलट्या करून ठेवत आहे. बघा किती छान भाजलेल्या आहे सगळ्या अशा.
आणि एका साईडला वरणाची पण तयारी करून घेतली. आणि हे बघा किती छान अशा बट्ट्या भाजलेल्या आहे. आणि थोड्याफार तेल म्हणजे तुपात पण बुडवायच्या होत्या, पण मग अगोदर मी काय केलं, ते गरम होत्या खूप, तर ते फोडता पण येईना, हाताला चटके बसत होते. तर मी थोडं थोडं वरतून तूप टाकलं. म्हटलं थोड्या नं थोड्या वेळाने मग नंतर तुपात बुडवता येईल पा थोडंसं तूप घेऊन. पण अगोदर मी थोडं थोडं तूप घालून घेतलं, त्याने काय होतं मग नरम राहतात त्या, त्याच्यामुळं अगोदर तुपच टाकून घेतलं. आणि कशा वाटल्या ह्या बट्ट्या, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नवीन कोणी असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. बाय बाय सर्वांना.